महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सध्या राज्यभरात चर्चेत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील कोट्यवधी महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जात आहेत. मात्र आता एका मोठ्या अपडेटनुसार अनेक महिलांचे हे हप्ते कायमचे बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्ज भरताना केलेली ती चूक आता महिलांना महागात पडल्याचे समोर आले आहे. काय आहे नेमकी ती चूक? राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणी करताना पारदर्शकता राखण्यासाठी पडताळणी प्रक्रिया कडक केली आहे. अनेक महिलांनी अर्ज करताना आपल्या बँक खात्याची माहिती चुकीची दिली आहे किंवा त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही आणि ज्यांचे डीबीटी सक्रिय नाही, अशा महिलांचे पैसे थांबविण्यात आले आहेत. सरकारने वारंवार सूचना देऊनही जर ही तांत्रिक त्रुटी दूर केली नाही, तर अशा महिलांना या योजनेतून कायमचे बाद केले जाऊ शकते. केवळ बँक खात्याची चूकच नाही, तर इतरही काही कारणांमुळे महिलांची यादीतून नावे कापली जाणार आहेत. अनेक अर्जदारांनी उत्पन्नाचा दाखला किंवा वयाचा पुरावा चुकीचा जोडला आहे. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असल्यास किंवा करदाता असल्यास अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पडताळणीत ही बाब समोर आल्यास त्यांचे 1500 रुपये कायमचे बंद होतील. एकाच महिलेने दोन वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून किंवा वेगवेगळ्या ओळखपत्रांवरून अर्ज केला असल्यास असे अर्ज बाद ठरण्यात येणार आहे. ज्या महिलांचे हप्ते अद्याप जमा झालेले नाहीत किंवा ज्यांना पुढील लाभ सुरू ठेवायचा आहे, त्यांनी तातडीने आपल्या बँकेत जाऊन आधार लिंक आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. तसेच अर्जामध्ये काही त्रुटी असल्यास नारी शक्ती दूत ॲप किंवा अधिकृत पोर्टलवरून त्या दुरुस्त करणे गरजेचे आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की केवळ गरजू आणि पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा हा सरकारचा उद्देश आहे. त्यामुळे बोगस लाभार्थी शोधण्यासाठी आता तपासणी मोहीम तीव्र करण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या महिलांना यापुढे एकही रुपया मिळणार नाही, असे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले आहे. या बातमीमुळे आता लाभार्थी महिलांमध्ये खळबळ उडाली असून आपले अर्ज पुन्हा एकदा तपासून पाहण्याचे आवाहन तज्ज्ञांकडून केले जात आहे.